I News.
मला आवर्जून सांगावं असं वाटतं की रोटरी क्लबबद्दल मी ज्यावेळेस परीक्षेमध्ये किंवा MPSCची तयारी करत असताना वाचलं होतं की एक सेवाभाव म्हणून ही जागतिक स्तरावर काम करणारी संस्था आहे. तर मला आवर्जून आपल्याला सांगावं असं वाटतं की एक शास्त्रज्ञ होऊन गेला मोस्लो. मोस्लोने एक माणसाच्या गरजांची एक शंकू तयार केला होता की माणसाच्या गरजा काय असतात. अन्न, वस्त्र, निवारा या शारीरिक गरजा आहेत. त्याचबरोबर त्यानंतर सुरक्षेच्या काही गरजा असतात. त्याला स्वतःला सुरक्षित फील होता यावं. मूल जन्मल्या जन्मल्या फक्त आईजवळच जातं. नवीन माणूस बघितला की ते बावरतं आणि आईकडे पळतं. तसेच प्रत्येक व्यक्तीची ही सुरक्षा ही गरज असते. त्यातून नंतर मालकी हक्काचा हव्यास त्याला हवासा वाटतो. माझी आई, माझे वडील. आपण लहान मुलाला विचारतो, आई कुणाची आहे? माझी. वडील कुणाचे आहेत? माझे. म्हणजे मालकीचा हव्यास हळूहळू त्यामध्ये विकसित होत जातो. त्यानंतर असते प्रतिष्ठेची गरज. एखादी व्यक्ती आहे समजा, त्याच्या अन्नवस्त्र निवारा गरजा भागलेल्या आहेत, भरपूर जमीन आहे त्याच्याकडे, भरपूर अब्जाधीश आहे तो, परंतु समाजामध्ये प्रतिष्ठा हवी असते प्रत्येक व्यक्तीला. प्रत्येक व्यक्तीच्या किंवा मानवी समाजाच्या किंवा मानवी मनाच्या या गरजा त्या शास्त्रज्ञाने सांगण्याचा प्रयत्न केला होता की प्रतिष्ठेची गरज असते. आणि सर्वात शेवटची गरज आहे जी प्रत्येक व्यक्ती प्रत्येक व्यक्तीला सांगत असतो की इथं देवाशिवाय मुक्ती नाही, आत्मविकासाची गरज सर्वात शेवटी असते. परंतु बऱ्याच व्यक्तींना ही आत्मविकासाची जी गरज आहे ती सुरुवातीला वाटते. जसे संत ज्ञानेश्वर होऊन गेले, वयाच्या 22व्या वर्षी ज्यांनी समाधी घेतली, त्यांना खरं कळालं की मानवा त्यांच्या स्वतःची गरज काय होती. शारीरिक नव्हती, सुरक्षेची नव्हती, मालकीची नव्हती, कशाचा हव्यास त्यांना नव्हता, फक्त आत्मविकास. आत्म्याचा खरा भाव किंवा स्थायी भाव हा सेवा आहे. आता हे थोडंसं कीर्तनासारखं तुम्हाला वाटत असेल, परंतु मला तुम्हाला आवर्जून रोटरी क्लबच्या माध्यमातून जर बोलायचं झालं, रोटरी क्लबबद्दल बोलायचं झालं, तर रोटरी क्लबचा आत्मा हा काय आहे? सेवा हा आहे. पूर्ण समाजाची सेवा करणं. त्यामुळे आत्म्याचा जर स्थायी भाव, आपण आपल्या हिंदू समाजामध्ये वावरत असताना असं असतं की 84 योनीनंतर आपल्याला हा मानवी देह प्राप्त होतो. मग मानवी देह प्राप्त झाला तर हा देह प्राप्त झालेला आहे, मग आपण खरे कोण आहेत? तर आत्मा आहे. मग आत्म्याचा खरा भाव काय आहे? सेवा. सेवा करणे. बिल गेट्स माहिती आहेत सर्वांना, मायक्रोसॉफ्टचे पायोनियर आहेत, अब्जाधीश आहेत. वयाच्या 21, 22, 23, 24, 50व्या वर्षापर्यंत फक्त त्यांनी काय कमवली? संपत्ती. आणि 50 वर्षानंतर त्यांना जाणवलं की आता काय केलं पाहिजे आपण?
सेवा केली पाहिजे. कुणाची? समाजाची सेवा केली पाहिजे. त्यामुळं जेवढा त्यांचं काही कमवलेला पैसा आहे ते आता फक्त NGO स्थापन केली आहे, मिलिंडा अँड गेट्स फाउंडेशन, जे की नंतर ते वेगळंच झालं त्यांचं, तुम्हाला माहीत असेल, पेपर वाचला असेल ते. आणि आता ते पूर्ण समाजाची सेवा करण्यासाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतलेलं आहे. ते आता पैसा कमवायच्या मागे लागलेलं आहे. त्यामुळं आत्म्याचा खरा भाव काय आहे? सेवा करणे. एक शास्त्रज्ञ चांगले सांगून गेलेत की या समाजाला हुशार व्यक्तीची जास्त गरज नाही, दयाळू व्यक्तीची गरज आहे. जगामध्ये खूप दुःख आहे, अनेक दुःखाने गांजलेले लोक आहेत, तर त्यांना सेवा करणाऱ्या जास्तीत जास्त लोकांची गरज आहे. तर या रोटरी क्लबच्या माध्यमातून या ठिकाणी जेवढे काही मगाशपासून मी रोटेरियन रोटेरियन असा शब्द ऐकतोय, तर इथं जेवढे काही रोटेरियन्स असतील त्यामध्ये मी माझा सुद्धा समावेश तुम्ही करू शकता आता. तर या सर्व रोटेरियन्सना मी हेच सांगू इच्छितो की जेवढे जास्तीत जास्त समाजाची सेवा करता येईल जेवढा, कारण प्रत्येकाचा हा भाव काय असणार आहे, स्थायी भाव सेवा हाच असणार आहे. त्यामुळे जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी प्रत्येक जणांनी करावी, कारण समाजाला जास्तीत जास्त तशाच लोकांची गरज आहे. आणि पोलीस आणि समाज हे नातं तुम्हाला कसं आहे माहीत आहे. बऱ्याच वेळा बऱ्याच माध्यमातून आता पोलिसांचं कसं असतं, पोलीस तराजू घेऊन बसलेले आहेत, एक समांतर तराजू आहे. दोन व्यक्ती आमच्याकडे आल्या की दोघांसाठी समान तराजू घेऊन बसलेले आहेत आणि आमच्याकडून एका तराजूमध्ये वजन टाकलं जातं. एक तराजू जड होतो, दुसरा तराजू हलका होतो. जो तराजू हलका झाला तो नेहमीच पोलिसांना शिव्याच देणार आहे. आम्ही गृहीत धरून चाललेलो आहे तो. आम्ही ज्याच्या पारड्यामध्ये आमचं माप टाकलेलं आहे तो म्हणतो साहेब तुम्ही देव आहेत, आणि ज्याचं पारडं हलकं झालंय तो म्हणतो पोलीस बदमाश आहे. त्यामुळे समाजाची एक बाजू नेहमी पोलिसांना शिव्याच देणार आहे. आणि रोटरी क्लबच्या माध्यमातून काम करत असताना तुम्हालाही आवर्जून सांगतो, आणि बऱ्याच वेळा असं मला जाणवतं, गावातले पोलीस पाटील असतील, सरपंच असतील किंवा समाजासाठी कार्य करणारी काही चांगली व्यक्ती असतील, त्यांना समाजाची एक बाजू नेहमी शिव्याच घालते, कारण त्यानं कुणाचं तरी काम करत असताना बाजू घेतलेली असते एकाची. आणि समाजाला अजिबात किंवा एका ठराविक व्यक्तीला ते अजिबात मान्य नसतं की माझी बाजू यांनी घेतली नाही आणि दुसऱ्याची बाजू घेतली. त्यामुळं समाजात काम करत असताना किशोर भाऊ तुम्हाला यावरून सांगतो, चांगले म्हणणारे व्यक्ती तुम्हाला भेटतील 90%, परंतु 10% व्यक्तीकडून तुम्ही शिव्याच खाव्यात आणि ते आनंदाने खाव्यात असा माझा तुम्हाला सल्ला असेल या ठिकाणी. या ठिकाणी मला आवर्जून बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी रोटरी क्लब मिडटाऊन satana यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड satana.